Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत. दिनांक 22 सप्टेंबर रोजी देखील अशीच एक मोठी घटना कर्जत तालुक्यात घडली होती. फिर्यादी दीपक महादेव शिंदे, राहणार कर्जत, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हायरायझर कंपनीचे ट्रान्सफॉर्मरमधील 25,72,400 रुपये किमतीचे कॉपर कोर आणि ऑइल चोरून नेल्याचे समोर आलं होतं. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिताचे कलम 303(2), 324(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वारंवार होत असलेल्या या गुन्ह्यामुळे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथक रवाना करण्यात आलंय. गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी या पथकाने जिल्ह्यातील गुन्ह्याची माहिती संकलित करून रेकॉर्डवरील आरोपींची माहिती काढत असताना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून मच्छिंद्र रामदास काळे, राहणार नवसरवाडी, तालुका कर्जत, याने त्याचे इतर साथीदारासह गुन्हा केला असून तो त्याच्या काही साथीदारासह त्याच्या घरी असल्याची माहिती मिळाली. या आरोपीकडून 4,23,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी नामे किशोर खेलू पवार हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी सोलापूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये घरफोडी आणि चोरीचे एकूण 13 गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपींना गुन्ह्याच्या तपासाकामी कर्जत पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करत आहेत.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.